शाहूवाडी तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालयातील रिक्त पदं भरावीत, शेतकऱ्यांना मोजणीच्या सुविधा मिळाव्यात या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. आंदोलकांनी भूमी अभिलेख कार्यालयात घुसून घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. शाहूवाडी तालुक्यात 2 वर्ष भूमी अभिलेख कार्यालयात रिक्त पदांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. इथली महत्त्वाची मोजणीदार छाननी लिपिक ही 2 पदं अनेक दिवस झाली रिक्त आहेत. तसंच इतर 5 पदं रिक्त असल्यामुळं शेतकऱ्यांनी मोजणीसाठी केलेल्या अर्जांची वेळेवर मोजणी होत नाही. शेतकऱ्यांना कामासाठी हेलपाटे मारावे लागतायत. कार्यालयीन दिरंगाई होतीये, त्यामुळे शेतकरी आणि कर्मचारी यांच्यामध्ये वादाचे प्रसंग उद्भवत आहेत. त्यामुळे शासनानं तातडीनं ही रिक्त पदं भरावीत या मागणीसाठी भूमी अभिलेख कार्यालयासमोर मनसेकडून आंदोलन करण्यात आलं. या कार्यालयातील रिक्त पदं तातडीनं भरावीत आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी विशाल मोरे यांनी केली. आंदोलनात मनसेचे बाळासाहेब कदम, सतीश तांदळे, राहुल कुंभार, विजय परीट, संदीप लाळे, कुणाल काळे, मधुकर पाटील, धनाजी गुरव, तानाजी मालुसरे, सचिन कांबळे, रोहित कदम यांच्यासह मनसेचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.